कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. लोटे MIDC मध्ये एकाच दिवशी दोन स्फोट. लासा कंपनीनंतर ॲक्युला ऑर्गॅनिक मध्ये स्फोट. आगीमध्ये दोन कर्मचारी होरपळले. दोन मोठ्या दुर्घटनांमुळे परिसर हादरला. खेडतळे रोडवरती कुडोशी गावाजवळ भीषण अपघात. मॅक्सिमो टेम्पो आणि ॲक्टिवाची समोरासमोर धडक. अपघातामध्ये ॲक्टिवा चालक गंभीर जखमी. खेड नगरपालिका मालकी शौचालयाची दुरावस्था, परिसरात दुर्गंधी, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. दुर्गंधीयुक्त शौचालयाची तात्काळ दुरुस्ती करावी, नागरिकांमधून केली जात आहे मागणी. आणि सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी पेण आणि नवी मुंबईमध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन. रॅलीमध्ये नागरिकांसह माजी सैनिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी MIDC असलेल्या लोटे MIDC मध्ये दोन मोठ्या दुर्घटनांमुळे परिसर पूर्णपणे हादरून गेला आहे. दुपारी 1 वाजता लासा कंपनीमध्ये भीषण आग लागली. ती आग विझवण्याचे काम चालू असतानाच काही अंतरावरती असलेल्या एक्युला ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये ट्रॅक्टरचा भीषण स्फोट झाला आणि यामध्ये दोन कर्मचारी होरपळले. सलग दोन घटनेमुळे लोटे MIDC हादरून गेली आहे. परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
ॲक्च्युली ह्या स्मॉल स्केल इंडस्ट्री आहे, याच्यामध्ये कुठच्याही प्रकारची फायर सिस्टीम किंवा फायर यंत्रणा ही या ठिकाणी नाही आहे. उर्ध्वा केमिकल्समध्ये अशाच प्रकारचा फायर झाला आणि त्या ठिकाणी अख्ख्या प्लांटला एक वेगळ्या प्रकारची आग लागलेली आहे आणि त्या आगीमध्ये मनुष्यहानी झालेली नसेल तरी टोटली प्लांट कुठच्याही प्रकारच्या सोयीसुविधा नसल्यामुळे तो पूर्ण आगीमध्ये जळून खाक झालेला आहे. तशी या ठिकाणी दुसरी घटना ॲक्विला कंपनीमध्ये, त्या ॲक्विला कंपनीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं कमिशनिंगच्या वेळेला रिॲक्टरमध्ये प्रेशर डेव्हलप होऊन स्फोट झाला रिॲक्टर. त्या स्फोटामध्ये दोन कर्मचाऱ्यांना जबर जखमी झालेले आहेत आणि जखमी झालेले असून सुद्धा कंपनी व्यवस्थापनाने टू व्हीलर वळून त्या लोकांना, त्या भाजलेल्या कर्मचाऱ्यांना शिफ्टिंग करत आहे. अशी ही सिच्युएशन, बॅड सिच्युएशन या परिसरामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे इथल्या वस्तीमध्ये, इथल्या सोसायटीमध्ये घबराटीचं वातावरण एक वेगळं तयार झालेलं आहे आणि त्यामुळे या कंपन्या एकदम निगरगट्ट झालेल्या आहेत. यांच्यावर कायदेशीर फॅक्टरी इन्स्पेक्टर असतील, MPCB असेल, यांनी या लोकांवर कायदेशीर कार्यवाही करून त्यांच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे. कुठच्या कंपनीमध्ये साधी ॲम्ब्युलन्स नाही अशी सिच्युएशन या ठिकाणी आहे आणि आज एकाच वेळेला अशा प्रकारच्या दोन घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. यामध्ये कंपनी व्यवस्थापनावर अधिक सक्षम अधिकाऱ्यांनी यावर कायदेशीर कार्यवाही करायला पाहिजे.
खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहत ही रत्नागिरी जिल्ह्यातील एक नामांकित अशी औद्योगिक वसाहत असून ही MIDC ही औद्योगिक वसाहत या त्याच्या नामांकित असण्यामागे आणखी काही कारणांमुळे प्रसिद्ध आहे. ते म्हणजे इथले प्रदूषण, वारंवार होणारे अपघात आणि आगीसारख्या दुर्घटना यामुळे ही MIDC प्रसिद्ध तितकीच कुप्रसिद्धसुद्धा आहे. आज दुपारी साधारण दीड वाजण्याच्या सुमारास याच MIDCमधील एका कारखान्याला भीषण आग लागली आणि तिथे रिएक्टरचे स्फोट होऊ लागले होते. तिकडे आग विझवण्याचे प्रयत्न चालू असतानाच त्याच दरम्यान आणखी ते ॲक्विला ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यामध्ये सुद्धा एका रिएक्टरचा स्फोट होऊन इथे दोन कामगार गंभीर जखमी झाले असून त्या कामगारांना या कारखाना व्यवस्थापनाने अक्षरशः दुचाकीवरून दवाखान्यात पाठवलेलं आहे. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची ॲम्ब्युलन्सची सोय नाही आहे. ॲम्ब्युलन्सची सोय नसली तरीसुद्धा कारखान्यातील काही अधिकारी असतील, त्यांच्या काही स्वतःच्या चारचाकी गाडी असतील त्याच्यातून त्यांना पाठवायला हवं होतं, परंतु त्यावेळेला त्या जखमी कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष दुचाकीवरून दवाखान्यात पाठवण्यात आलेलं आहे. आणि अशामुळे हे कारखानदार आपल्या कामगारांप्रती त्यांचा किती उदासीन दृष्टिकोन आहे हे दिसून येतं आहे. आणि अशा कारखानदारांवर कोण कारवाई करेल काय अशी मागणी पंचक्रोशीत, असा प्रश्न पंचक्रोशीतून केला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आमरेसह ज्ञानेश्वर रोकडे, माझे कोकण, लोटे, खेड.
खेडवरून देवघरकडे जाणाऱ्या ॲक्टिवा आणि समोरून येणाऱ्या मालवाहतूक मॅक्सिमो टेम्पो यांच्यात आज दुपारी 4:45 वाजण्याच्या सुमारास कुडोशी गावाजवळ समोरासमोर भीषण धडक होऊन गंभीर अपघात घडलाय. या अपघातात ॲक्टिवा चालक गंभीर जखमी झाला आहे. जखमीचे नाव योगेश मनोहर मोहिते, वय वर्ष 45, राहणार देवघर बौद्धवाडी असे असून त्यांना खेड भरणे नाका ब्रिज खाली उभे असलेल्या श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नानिश धाम यांच्या 24 तास मोफत रुग्णवाहिकेच्या मदतीने तातडीने उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे प्रथमोपचारासाठी हलवण्यात आले आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही वाहने भरधाव वेगात होती. अरुंद रस्त्यावरती वळणावर दोघांची समोरासमोर धडक झाली. अपघातात ॲक्टिवाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून योगेश मोहिते यांना गंभीर दुखापत झाली आहे. घटनास्थळी काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. या अपघाताबाबत पुढील तपास स्थानिक पोलीस करत आहेत. या दुर्घटनेनंतर नागरिकांमध्ये खळबळ उडाली असून या रस्त्यावरील वाहतूक संबंधी प्रशासनाने योग्य ती काळजी घ्यावी अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.
खेड शहरातील सार्वजनिक शौचालयांची अवस्था फारच दयनीय झालेली आहे. अशा शौचालयांमुळे परिसर दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अशा दुर्गंधीयुक्त शौचालयांची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. शहरातील मराठा भवन या गजबजलेल्या ठिकाणी पालिकेचे प्रशस्त असे गार्डन शेजारी पालिकेच्या मालकी जागेमधील कॉम्प्लेक्स शेजारी असलेले शौचालयाची अवस्था फारच बिकट झाली आहे. शौचालयाचा मलमा रस्त्यावरती पसरत असून या शौचालयांना दरवाजे नसल्यामुळे महिलांना या शौचालयात जाणे येणे अवघड व लांछनास्पद वाटत असते. त्यामुळे या शौचालयांची तात्काळ दुरुस्ती करून कायमस्वरूपी दुर्गंधीमुक्त करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. खेड नगरपालिका स्वच्छ शहर सुंदर शहर अशी नेहमी ओरड करीत जाहिरातबाजी करीत प्रत्येक वर्षी शहरात स्वच्छतेचा पुरस्कार मिळवून घेत असते. अशा शहरात कायम कचरा गाडीवरती स्वच्छतेचे संदेश देणारे ध्वनिक्षेप लावून ओरड करत असते. अशा शहरातील रस्ते कायम अस्वच्छतेने भरलेले असतात. गटारे कायम कचऱ्याने भरलेली. काल परवा अवकाळी पडलेल्या पावसामुळे या गटारांचे सांडपाणी कचऱ्यासह रस्त्यावरून वाहत होते. आता येणाऱ्या पावसाची दक्षता म्हणून गटारे नाले स्वच्छ करणे ही जबाबदारी असताना देखील पालिका दुर्लक्ष करते. याकडे सुद्धा लक्ष द्यावे अशी मागणी देखील नागरिकांकडून केली जात आहे. खेड शहराची रस्त्याची अवस्था फारच दयनीय झाली असून पडलेले खड्डे अद्याप न बुजवल्यामुळे व सध्या पाणी योजनेसाठी सर्व रस्ते खोदून ठेवलेले आहेत. आज खेड शहरातील रस्त्याची स्थिती रस्त्यात खड्डे की खड्ड्यात गटारे अशी झाली असून गटाराचे सर्व सांडपाणी रस्त्यावरून वाहते व त्यातूनच पादचारी व वाहन चालक आपले प्रवास करतात अशी शोकांतिका खेड शहरात पाहावयास मिळते. मुंबई गोवा महामार्गावरती मोठा अपघात झाला असून मुंबईकडून कोकणच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरची XL6 Maruti Suzuki कारला धडक बसली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कर्नाळा खिंडीत मुख्य वळणावरती ट्रक वाहन चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने हा अपघात घडला आहे. ट्रकची थेट कारला धडक बसली. मागील आठवडाभरात हा चौथा अपघात आहे.
या महिन्यापासून याच ठिकाणी 50हून अधिक ऍक्सिडेंट झालेले आहेत. यातील मोठे अपघात म्हणजे मागच्या 2 हफ्त्यापूर्वी इथे एक 55 सीटर बस कोसळली होती. त्याच्या अगोदर एक कारवर ट्रेलर पडला होता, चेंगरून एकाचा मृत्यू देखील झाला होता. असे अनेक मृत्यू या ठिकाणी घडलेले आहेत. मी NHAIला परत एकदा विनंती करतोय की तुम्ही जर या खिंडीत स्पीड ब्रेकर किंवा स्पीड लिमिटची काही पर्यायव्यवस्था नाही केली तर या कर्नाळा खिंडीचं नाव मृत्यूची खिंड अशी होईल.
रायगडमधील खोपोलीमध्ये 4 महिलांना अटक करण्यात आली आहे, ज्यात 3 बांगलादेशी आणि त्यांना आश्रय देणारी एक महिला यांचा समावेश आहे. 10 दिवसांपूर्वी या तिन्ही महिला खारघरवरून पटेल नगर, खोपोली आणि ठाकूरवाडी येथे राहण्यासाठी आल्या होत्या. खोपोली पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे शोध मोहीम सुरू केली तेव्हा या 3 महिला प्रथम सापळ्यात अडकल्या. या तिन्ही बांगलादेशी महिलांची नावे सलीना सलीम शेख, नजमा सलमान फकीर, पोपी सलीम शेख अशी आहेत आणि त्यांनी कबूल केले आहे की त्या बांगलादेशातील नेरल जिल्ह्यातील कालिया ठाणे येथील जमरील डांगा येथील रहिवासी आहेत. पोलिसांना त्यांच्याकडून व्हिसा, पासपोर्ट इत्यादी काहीही सापडलेले नाहीये, म्हणून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी कातकरवाडी येथील मारुफा अझहर कुरेशी नावाच्या महिलेला ताब्यात घेतले आहे, जी त्या तिघांना आश्रय देत होती आणि त्यांना ती बांगलादेशी असल्याचा संशय आहे.
गेली बरेच दिवसापासून बांगलादेशींच्या विरुद्ध अनधिकृतरित्या जे भारतात आणि महाराष्ट्रात जे राहत आहेत त्याच्याबद्दल सर्च ऑपरेशन चालू आहे. त्या सर्च ऑपरेशनमध्ये वरिष्ठांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे काल आम्हाला 15 तारखेला एक माहिती अशी मिळाली की मिळगाव आदिवासीवाडी या ठिकाणी तीन महिला, बांगलादेशी तीन महिला राहत आहेत अशी माहिती मिळाली. त्याप्रमाणे मग आम्ही एक टीम तयार केली. ती टीम आम्ही मिळगाव आदिवासीवाडीवर पाठवली. ज्याप्रमाणे माहिती मिळाली त्या ठिकाणी आम्ही त्या रूम सर्च केली. त्या रूममध्ये प्रथम त्यांनी रूममध्ये येण्यास थोडासा अटकाव केला, परंतु त्यांच्याशी बोलून दरवाजा उघडून आतमध्ये आम्ही बघितलं असं तर तीन महिला आम्हाला तिथं मिळून आल्या. त्या तीन महिला अजून एक ज्या तीन महिलांना राहण्यासाठी जे आश्रय देत होती ती अशी महिला, अशा चार महिला आम्हाला त्या ठिकाणी भेटल्या. परंतु आम्ही त्या चौघींच्याकडे आम्ही चौकशी केली असता तीन महिला ही प्रथम प्रथम आम्हाला असं लक्षात आलं की तीन महिला ह्या बांगलादेशी आहेत आणि त्या तीन महिलांच्यावर आम्ही प्रथम कारवाई केली. त्या तिन्ही महिला पेरोली पोस्ट कालिया, जिल्हा जाशोर, बांगलादेश या ठिकाणच्या आहेत. या बरेच वर्षापासून या नवी मुंबईत खारघर या ठिकाणी राहत होत्या आणि त्या सध्या 10 ते 12 दिवसापूर्वी त्या खोपोलीत आल्या. जशा आल्या तशा आम्हाला माहिती मिळाली आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना अटक केलेली आहे. त्यांना 4 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि ज्या महिलेनं मुर्फा आझाद कुरेशी मिळगाव आदिवासीवाडी या ठिकाणी तिनं त्या तिघींना आश्रय दिला होता, तिलाही आम्ही काल अरेस्ट केलेला आहे. तिच्याकडे आम्ही चौकशी चालू आहे. तीही बांगलादेशी असण्याचे आमचा दाट संशय असल्याने तिला अटक करून आम्ही आश्रय देत असल्यामुळे तिला आम्ही अटक केलेली आहे. आज तिला मी पोलीस रिमांडसाठी हजर करणार आहोत. असे एकंदरीत 4 महिला अरेस्ट केलेल्या असून त्या संदर्भात खोपोली पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्याविरुद्ध संबंधित कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे.
पहलगाम येथे पर्यटकांवरती आतंकवाद्यांनी गोळीबार करून हत्या केली होती. याचाच बदला म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानावरती हल्ला करत त्या भ्याड हल्ल्याचे उत्तर दिले. तिन्ही दलांच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळेच ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याने वनमंत्री गणेश नाईक यांच्या पुढाकाराने नवी मुंबईत तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत नवी मुंबईकरांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत भारताच्या जवानांना पाठिंबा दर्शवत त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला.
काश्मीरमध्ये आपल्या निरागस प्रवासासाठी गेलेल्या देशवासियांना त्यांच्या कुटुंबियासमोर त्यांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं, तो त्या आपल्या भगिनींचा सिंदूर म्हणजे कुंकू पुसला गेला. आणि म्हणून माननीय पंतप्रधान मोदीजींनी या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं गेलं. आणि भारताचं सर्वार्थाने महात्म्य किती आहे हे नुसत्या पाकिस्तानला नाही तर जगाला दिसून आलं. भविष्यकाळामध्ये भारताच्या नांदाला कोणी लागणार नाही अशा प्रकारचा धडा शिकवलेला आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे हे सगळं शौर्य कोणाचं आहे? आपल्या सैनिकांचं आहे. आपलं पायदल, नौदल आणि वायुदल, आणि त्याचबरोबर आत्मविश्वासानं त्यांना विश्वास देणारी जनता आणि देशातले सर्व धर्म, जात, पंथ, वर्ण सगळं विसरून देशाच्या अखंडतेकरता सर्वांनी रणांगणामध्ये उतरण्याची इच्छा दाखवली आणि त्यामुळेच सैनिकांचं मनोबल वाढलं. म्हणजे ते मनोबल होतंच पण अधिक वाढलं आणि भविष्यकाळामध्ये अशा प्रकारचा प्रयोग कोणी करणार नाही अशा प्रकारचा इशारा देण्यात आला.
22 एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर त्यांना चोख प्रत्युत्तर दिलेल्या जवानांना सलाम करण्यासाठी आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज पेणमध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये पेण शहरासह तालुक्यातील माजी सैनिकांसह शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला होता. यावेळी उपस्थित राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांनी आपल्या भारतीय जवानांचा पराक्रम संपूर्ण जगाने पाहिला असून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही सारे नागरिक येथे जमलो असल्याचे सांगितले. महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालयापासून राजू पोटे मार्ग, बाजारपेठ, शिवाजी चौक अशी संपूर्ण पेण शहरात फिरणाऱ्या या तिरंगा रॅलीमुळे संपूर्ण पेण शहर तिरंगामय झाले होते आणि देशाच्या गौरव गीतांनी निनादून गेले होते. यावेळी माजी सैनिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुरेंद्र ठाकूर यांनी देखील जर गरज भासली तर आम्ही सुद्धा पुन्हा एकदा सीमेवर लढायला जायला तयार आहोत असे सांगितले.
नाही, ही तिरंगा रॅली होती. गेल्या आठवड्यामध्ये भारतानं पाकिस्तानवर जो विजय मिळवला आणि आतंकवादी हल्ले जर भविष्याच्या काळात जर झाले तर आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही तुमची पाळंमुळं पूर्ण खोदून टाकू, अशा पद्धतीची भूमिका भारतानं या ठिकाणी, भारतीय सरकारनं या ठिकाणी यशस्वीपणाने घेतली, पंतप्रधान मोदींनी या ठिकाणी यशस्वीपणाने घेतली आणि प्रत्यक्ष युद्धामध्ये तिन्ही सशस्त्र दलांनी त्या निर्णयाला त्या ठिकाणी अंजाम दिला, परिणाम दिला. याचा परिणाम असा झाला की संपूर्ण जगामध्ये भारताबद्दलचं एक असलेलं अस्तित्व, असलेला मान, स्वाभिमान हा या ठिकाणी वाढला. भारतामधल्या नागरिकांना देखील आपण या देशामध्ये कोणीही येईल आणि आपल्याला हल्ला करण्याचा प्रयत्न करेल तर आता असं भविष्याच्या काळात होणार नाही, त्याला यशस्वी प्रतिकार केला जाईल, अशा पद्धतीची भावना रूढ झाली. हे सर्व करत असताना हे ज्या सैनिकांच्या हौतात्म्यामुळे, धाडसामुळे, त्यांच्या कामगिरीमुळे हे सिद्ध झालं, हे सहज शक्य झालं, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याकरता ही आजची तिरंगा रॅली होती. आणि म्हणून माझी ही शेवटची 3-4 वाक्य खूप महत्वाची आहेत. सैनिकांना या ठिकाणी नमस्कार करण्याकरता, त्यांना नमन करण्याकरता, त्यांना सॅल्यूट करण्याकरता खांद्यावरती तिरंगा घेऊन आज पेण शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व मंडळी या रॅलीमध्ये सहभागी झाली होती आणि अत्यंत चांगली चांगली रॅली या सर्व मंडळींनी या ठिकाणी केली आणि विशेषतः माजी सैनिकांनी याच्यामध्ये सहभाग घेतल्या कारणाने या रॅलीला खऱ्या अर्थाने चार चांद लागले.
राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आता राज्याच्या कबड्डीच्या मैदानात दिसणार आहेत. कोकणातील खेळाडूंवरती होणारा अन्याय दूर करण्यासाठी उदय सामंत महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनची निवडणूक लढवणार आहेत. रत्नागिरी तालुक्यातील नांदिवडे येथे श्री चंडिका देवी नांदिवडे ग्रामस्थ आयोजित बाबूशेठ पाटील मित्रमंडळ पुरस्कृत कबड्डी स्पर्धेच्या उपस्थितीवेळी त्यांनी जाहीर केले आहे. उदय सामंत सध्या रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे देखील ते सदस्य आहेत.
याच्यापेक्षा त्या स्पर्धेतनं किती खेळाडू तयार करतात हे माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि मी सगळ्या खेळाडूंना आणि पंचांना एक शब्द देतो की जे मी कबड्डी असोसिएशनचा जिल्ह्याचा अध्यक्ष झालोय ते जिल्ह्यापुरतं राहण्यासाठी नाही, भविष्यामध्ये महाराष्ट्राची देखील कबड्डी असोसिएशनची निवडणूक लढवणार आहे. आणि याचं कारण, आज मी राज्याचा उद्योगमंत्री आहे, मला कबड्डी असोसिएशनमध्ये जायची काही आवश्यकता नाही. परंतु 3 वर्षामध्ये मी बघितलं की आपल्या रत्नागिरी आणि विशेषतः कोकणातल्या खेळाडूंवर जो तिथे गेल्यानंतर अन्याय होतो तो जर दूर करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनची निवडणूक लढवावी लागेल. त्यासाठी मी स्वतः त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आणि म्हणून खेळाडूंना विनंती आहे की मी क्रिकेट असोसिएशनचा देखील महाराष्ट्राचा मेंबर म्हणून काम करतो, मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये मी काम करतोय, टेनिस असोसिएशनचा तरी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, आज कबड्डी असोसिएशन आपण आपल्या ताब्यामध्ये ठेवलंय. असे अनेक असोसिएशन हे आपल्या ताब्यामध्ये असल्यामुळे आपण त्याला काहीतरी ऊर्जावस्था आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून पंचांना आणि खेळाडूंना मला एक विनंती करायची आहे की ज्याचा उल्लेख मगाशी मी केला, अशा गुणांमुळं अनेक खेळाडूंचं करिअर बर्बाद झालेलं आहे. त्याच्यामध्ये रत्नागिरीतले देखील आहे, नावं फक्त मी घेत नाही, ज्या आंतरराष्ट्रीय दर्जावर खेळले, योगेश बरोबर आहे ना, आंतरराष्ट्रीय दर्जावर खेळले असते, परंतु अशा गुणानं त्यांना आपल्या गावातच थांबावं लागलं. आणि आज आमच्या कबड्डी असोसिएशनचे कोणतरी समन्वयक म्हणून काम करतायत, कोणतरी पंचांचे प्रमुख म्हणून काम करतायत. म्हणून मला खेळाडूंना विनंती करायची आहे की तुम्ही ज्या शरीरयष्टी कमवून हा कबड्डी खेळ खेळताय त्याच्यामध्ये आपल्यामध्ये नम्रता असली पाहिजे आणि नम्रता जर आपल्यामध्ये असेल तर आपण भारताचं देखील नेतृत्व करू शकतो. एवढी कबड्डीची ताकद त्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नक्कीच आहे आणि त्याला नक्की ऊर्जावस्था माझ्यामार्फत दिली जाईल, हा एक मी आपल्याला शब्द देतो.
sindhudurg जिल्ह्याचा आका कोण या मुद्द्यावरून sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane व ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांच्यात सध्या चांगलीच जुंपली आहे. पाहूयात त्यांच्यामधील आरोप प्रत्यारोप.
अहो, सिंधुदुर्गचा उबाठाचा आका कोण हे पहिलं तर सिंधुदुर्गाच्या शिवसैनिकांनी ठरवावं. विनायक राऊताचा कार्यक्रम हे मुंबईला हे पार्सल आम्ही परत पाठवून देतो हे सांगणे, तेव्हा वैभव नाईक कुठे कुठे कसे कसे बोलत होते ना, याची पुरावे माझ्याकडे आहेत. म्हणून सिंधुदुर्गाचा किंवा आमच्यावर आका कोण आका कोण ही शोध मोहीम सुरू करण्या अगोदर ना त्या त्यांच्या उबाठाच्या शिवसैनिकांनी त्यांना वैभव नाईक पाहिजे काय विनायक राऊत पाहिजे हे पहिलं सिद्ध करावं. कारण का 3 आठवड्या अगोदर uddhav thackeray बाहेर जाण्या अगोदर हे वैभव नाईक एक शिष्टमंडळ घेऊन गेलेले उद्धव ठाकरेकडे ही मागणी करायला आहे की विनायक राऊत आम्हाला या जिल्ह्यात नको, खोराय का खोटाय सांगा. मग त्याच्याबरोबर गेलेला एक व्यक्ती तुमच्या समोर आणतो जे हे पुरावे देईल. म्हणून आमच्यावर आका कोण आका कोण बोलण्या अगोदर ना तुमच्या उबाठाचा पहिला आका कोण हे पहिले सांगा.
विनायक राऊत हे शिवसेनेचे नेते आहेत. विनायक राऊत साहेब असतील, सतीश सावंत असतील, राजेंद्र तेली, परशुराम उपरकर, बाबुराव धुरी आणि आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय. आणि म्हणूनच आम्ही सत्ताधाऱ्यांनी गेल्या 6 महिन्यांमध्ये जो काय धुडगूस घातलाय, भ्रष्टाचाराचा धुडगूस घातलाय, खंडणीचा धुडगूस घातलाय, याविरुद्ध आम्ही सातत्याने आवाज उठवतोय. म्हणूनच इथले पालकमंत्री याबाबत आपलं लक्ष कुठे दुसरीकडे वळवण्यासाठी अशी स्टेटमेंट देत आहे. खरं तर आम्ही पराभव जाऊन सुद्धा आम्ही सगळी मंडळी ही एकत्रपणे काम करतोय उद्धवजीच्या नेतृत्वाखाली. त्याचबरोबर तुम्ही एवढा विचार केला पाहिजे की ज्या रवींद्र चव्हाणांनी तुमचं राजकीय अस्तित्व संपलं होतं, ते राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करण्यासाठी जी आर्थिक रसद जिल्हा बँक असू दे, लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, ती सगळी पुरवली. परंतु आज रवींद्र चव्हाण कुठे आहेत? आपल्याला स्वतःला जिल्ह्याचा आकार, बनवण्यासाठी रवींद्र चव्हाण यांना आज आपण कुठे ठेवलं आहे, त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत, त्यांना कुठल्या कार्यक्रमाला बोलवत आहे? आणि त्यामुळे आमच्या आरोप करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जे आका बनवलं जात आहे आणि ज्यांनी तुम्हाला मदत केली, तो तुमचा इतिहास आहे, ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना त्यांना काढण्याचा, त्यांना बाजूला काढण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. आणि त्यामुळे तुम्ही किती एकमेकाबद्दल आमच्यावर आरोप करा, आम्ही सगळी मंडळी एकत्र असून ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही आवाज निश्चित उठवणार आहोत.
मंडणगड तालुक्यात जांभूळनगर क्रीडा मंडळ, ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ आयोजित जांभूळनगर प्रीमियर लीग या भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कबड्डी खेळण्यासाठी मंडणगड तालुक्यातील कालिका क्रीडा मंडळ, जांभूळनगर कालिका क्रीडा मंडळ, आदिवासी Dattanagar Palwani, Mandangad sports academy, young Siddharth Bauddhawadi, Swayambhu Maharaj Mhapral या संघांनी सहभाग घेतला. दिव्य प्रकाश झोतात कबड्डी सामने पार पडले. या कार्यक्रमाला शरददादा महाडिक, माजी सदस्य रत्नागिरी कबड्डी अध्यक्ष, मंडणगड तालुका कबड्डी सेनादल प्रशिक्षक समद बोर्डीकर, उपाध्यक्ष खेड तालुका कबड्डी असोसिएशन, राष्ट्रीय प्रशिक्षक आदी मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते.
पालवणी येथील जांभूळनगर येथील कालिका क्रीडा मंडळ यांचं 50वा वर्ष निमित्तानं आयोजित तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा आणि क्रिकेट अंडरआर्म स्पर्धा, त्यानिमित्ताने आज उद्घाटनाचा सामन्याला सुरुवात होते. कबड्डीबद्दल बोलायचं झालं तर पालवणी पंचक्रोशीने अर्थात कालिका क्रीडा मंडळ असेल, अजून जय हनुमान क्रीडा मंडळ असेल, भरपूर या ठिकाणी ह्या पंचक्रोशीमध्ये कबड्डी संघ आहेत. त्या प्रत्येक संघाने अर्थात पालवणी पंचक्रोशीने ह्या जिल्ह्यालाच नव्हे तर ह्या तालुक्यालाच नव्हे तर राज्याला मोठमोठे खेळाडू दिलेले आहेत. आणि ह्या पालवणी ह्याच्यातून व्यावसायिक संघ, मग फायर ब्रिगेड असेल, ठाणे महानगरपालिका असेल, मुंबई महानगरपालिका असेल, BPCL असेल, स्टेट बँक असेल, बँक बोर्ड असेल, अशा मोठमोठ्या संघातून पालवणी पंचक्रोशीतून जे मोठे खेळाडू होऊन गेले ते नावान्यासारखं आहे. आणि कबड्डीसाठी योगदान देणारे हे पालवणी गाव आज मंडणगड तालुक्यामध्ये जर तसं विचार केला तर पालवणीमध्ये एक दत्त जयंतीला एक स्पर्धा होते. त्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं पालवणी गावाचं, पालवणी पंचक्रोशी गावाचं, तेथील संघांचं अखंड महाराष्ट्रामध्ये आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो कबड्डी निमित्ताने संघ घेऊन जातो किंवा ऑफिशियल जातो, त्या ठिकाणी आम्हाला विचारला जातो, सर तुम्ही कुठले? तर आम्ही सांगतो मंडणगड. हां, मंडणगड म्हणजे पालवणी गाव का, असं आम्हाला विचारलं जातं. पालवणी म्हणजे तर त्यांना ओळख कशाची, तर नाही सर मी पालवणी येथे कबड्डी स्पर्धा दत्त मंदिर जयंतीच्या निमित्ताने खेळायला गेलो होतो, तेव्हा माझे असे मोठमोठे खेळाडू होऊन गेले, ते सांगतात की पालवणी येथे स्पर्धेला मी गेलो होतो. हीच मोठी आम्हाला एक अभिमानाची गोष्ट वाटते की जिथे आम्ही जातो तिथे पालवणीचं नाव मोठं होतो. शेवटी मी या ठिकाणी सांगेन की खास करून मंडणगड तालुक्यात तरी मी आज असं म्हणेन की पालवणी म्हणजे कबड्डी आणि कबड्डी म्हणजे पालवणी असं समीकरण केला तर ते वावगं ठरणार नाही, एवढंच सांगून मी माझं चार शब्द संपवतो.
हॅलो, यानंतरच्या दुसऱ्या सामन्यासाठी कालिका क्रीडा मंडळ जांभळनगर ब विरुद्ध कालिका ताईबी आदिवासीवाडी.
माणगाव तालुक्यातील निजामपूर विभागातील सावळे ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या पाणोसे गावातील प्रसिद्ध पुरातन मारुती मंदिराचा जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ 17 मे रोजी सायंकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाड विधानसभा माजी अध्यक्ष चंद्रशेखर उर्फ बाबूशेठ खानविलकर यांच्या हस्ते संपन्न झाला. या मंदिराच्या कामासाठी रायगड लोकसभा खासदार सुनील तटकरे यांच्या खासदार निधीतून 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या शुभारंभ प्रसंगी बाबूशेठ खानविलकर यांच्या समवेत सुनील तेलंगे, मराठी उद्योजक सुभाष दळवी, साळवे सरपंच भागोजी तेटगुरे, जिते सरपंच भाऊ होगाडे, येलावडे सदस्य शिवाजी घाग आदी उपस्थित होते. याचवेळी पाणोसे ग्रामस्थ सार्वजनिक विकास मंडळ मुंबई व पाणोसे ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ यांच्याकडून सत्यनारायण महापूजेचे आयोजन देखील करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमासोबत हळदी कुंकू समारंभ, रांगोळी स्पर्धा, होम मिनिस्टर, बालचित्रकला स्पर्धा, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व विविध मनोरंजनात्मक खेळांचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजनात सर्व स्थानिक ग्रामस्थ, सर्व मुंबईकर मंडळ सदस्य, महिला मंडळ, जय हनुमान क्रिकेट संघ पाणोसे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
नाही, तेही विकास करतायत. परंतु मागच्या की मी एप्रिलपर्यंत तरी काही तुम्हाला देऊ शकत नाही, पण एप्रिलनंतर मी नक्कीच तुम्हाला निधी उपलब्ध करून देईन. आणि एप्रिल महिना संपल्यानंतर त्यांनी पुन्हा माझ्याशी पाठपुरावा करायला सुरुवात केली. असते असती 10-15 दिवस माझ्याकडून सुद्धा लेट होत गेलं, पण 7 ते 8 दिवसापूर्वी असे सकाळी ग्रामस्थ माझ्याकडे आले आणि मी त्यांना सांगितलं तुम्हाला 4:30 वाजता मी 15 लाखाचं पत्र देतो. त्यावेळेला खरंच सांगतो की खासदार तटकरे साहेबांना सुद्धा माहीत नसेल की मी पत्र न्यायला त्यांच्याकडे जाणार आहे, कारण फक्त मला एवढं माहिती होतं की माझी मीटिंग तटकरे साहेबांकडे 12:30 ते 1 वाजता ठरली होती आणि त्याच अनुषंगाने मी त्यांना बोललो होतो की मी आज पत्र घेऊनच येणार. आणि मी तटकरे साहेबांकडे बसल्यानंतर या विभागासाठी 2 पत्र 15-15 लाख रुपयाची बसून घेतली. याचा अर्थ की आत्ता जे दत्तारामजी मोरे बोलले किंवा राजेंद्र खुळे बोलले की तटकरे साहेबांना ह्या गावावर नाहीतर ह्या विभागावर अत्यंत प्रेम आहे. अन्यथा खासदार निधी बोलल्याच्या नंतर 5 कोटीचा निधी असेल तर तो गुहागरच्या त्या टोकापासून ते अलिबागच्या त्या टोकापर्यंत कसा 30 लाख रुपये आपल्या वाटीला येऊ शकतो? परंतु निजामपूर विभाग बोलल्यानंतर ते तो विचार करत नाहीत. आत्तापर्यंत प्रत्येक वर्षाला आपण त्यांच्याकडून खासदार निधीतून 15-20 लाख, 25 लाख हे आणलेलेच आहेत.
आज दिनांक 18 मे 2025 रोजी झेप ग्रुप लवेल वडाचीवाडीतर्फे भव्य सायक्लॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धा दोन गटात घेण्यात आल्या. या स्पर्धेत दोन्ही गटात मिळून 60 मुलांनी सहभाग घेतला. पर्यावरण वाचवा हा संदेश देत ह्या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत छोटा गटात प्रथम क्रमांक समर्थ सिद्धेश शिर्के, द्वितीय क्रमांक अर्णव अमोल मोगरे, तृतीय क्रमांक ईश्वरी अजय चांदिवडे यांनी पटकावला. तर मोठ्या गटात प्रथम क्रमांक रुद्र राहुल गमरे, द्वितीय क्रमांक सोहम बाळाराम नाडकर, तृतीय क्रमांक यश प्रवीण राणे यांनी पटकावला. सर्व विजेत्यांना चषक, मेडल, रोख रक्कम, प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सहभागी सर्वांना मेडल, प्रशस्तीपत्रक दिले गेले. विजेत्या आणि सहभागी झालेल्या सर्वांचे झेप ग्रुपकडून अभिनंदन करण्यात आले. यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले येथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.